नमस्कार. आजच्या या धावपळीच्या जगात आपलं मन शांत ठेवणं हे अनेकांना खूप कठीण वाटतं, खरंय ना?
अगदी. सतत काहीतरी विचार, चिंता किंवा इच्छा मनात येत राहतात. गोंधळ नुसता.
बरोबर. याच मनाला कसं आवरायचं यावर काही मार्गदर्शन मिळू शकतं का? म्हणजे काहीतरी ठोस असं.
नक्कीच मिळू शकतं. आणि यासाठी आपण आज एका अद्भुत ग्रंथाकडे वळणार आहोत. संत ज्ञानेश्वर महाराजांची Dnyaneshwari.
Dnyaneshwari, वाह.
हो, विशेषतः सहावा अध्याय. त्याचं नाव आहे आत्मसंयम योग.
आत्मसंयम योग.
यात भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला मनावर ताबा मिळवण्याचं आणि खरं योगी जीवन कसं जगायचं याचं रहस्य सांगितलं आहे.
म्हणजे ज्ञानेश्वरीच्या या अध्यायातून आपण मनाच्या नियंत्रणासाठी काही महत्त्वाचे विचार समजून घेणार आहोत. आपल्यासमोर आहेत Dnyaneshwari Adhyay 6 मधील निवडक ओव्या आणि श्लोक.
बरोबर. आणि यातून आपण काय शिकू शकतो यावर आज जरा सविस्तर बोलूया. आपला उद्देश आहे यातील गाभ्याचं ज्ञान काढणे. खरा योगी किंवा संन्यासी कोण असतो, मनाला मित्र कसं बनवायचं आणि ती समत्वाची अवस्था म्हणजे काय, जिथे सुख दुःख समान वाटतात. ज्ञानेश्वरांच्या त्या रसाळ भाषेतून हे समजून घेण्याचा प्रयत्न करू.
उत्तम. मग सुरुवात कुठून करायची?
आपण सुरुवात करूया पार्श्वभूमीपासून. संजय हा सगळा संवाद धृतराष्ट्राला ऐकवतोय.
हो, गीतेचा संवाद मुळात संजय सांगतोय धृतराष्ट्राला.
अगदी. तर संजय धृतराष्ट्राला म्हणतो की आता श्रीकृष्ण अर्जुनाला योगाचा अर्थ आणखी स्पष्ट करून सांगणार आहेत. संजयला तर हे ऐकायला मिळणं म्हणजे काय म्हणतात त्याला, जणू तहानलेल्याला अमृत मिळालं.
पण धृतराष्ट्राचं काय? त्याला इंटरेस्ट होता का यात?
छे, धृतराष्ट्र तर आपल्या मुलांच्या मोहात इतका अडकला होता की त्याला या ज्ञानात काही रसच नव्हता. संजय हे बघून मनात हसला असेल, पण उघडपणे काही बोलला नाही.
म्हणजे इथे आपल्याला दिसतं की मोह कसा ज्ञानापासून दूर ठेवतो माणसाला.
बरोबर. पण संजय मात्र स्वतःला भाग्यवान समजत होता की त्याला हा संवाद ऐकायला मिळतोय.
आणि मग येतात ज्ञानेश्वर महाराज स्वतः. ते काय म्हणतात या सहाव्या अध्यायाबद्दल?
आहा, इथे खरी गंमत सुरू होते. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की हा सहावा अध्याय म्हणजे गीतेचं सार आहे. जणू काही क्षीरसागरातून मंथन करून काढलेलं अमृतच.
वा, गीतेचं सार.
इतकंच नाही, ज्ञानेश्वर महाराजांना त्यांच्या Marathi भाषेचा प्रचंड अभिमान आहे. ते काय म्हणतात ऐका. माझ्या मराठाची बोलू कौतुके, परी अमृतातही पैजा जिंके.
काय सुंदर! माझी Marathi भाषा अमृतालाही पैजे जिंकेल.
हो, ते पुढे म्हणतात की माझी भाषा इतकी रसाळ आहे की ती इंद्रियांना एकमेकांशी भांडायला लावेल. कान म्हणतील हा रस माझा, जीभ म्हणेल ही चव माझी, नाक म्हणेल हा सुगंध माझा.
आहा, काय कल्पना आहे! म्हणजे शब्दांची किमया अशी की प्रत्येक इंद्रिय त्याला आपापल्या पद्धतीने अनुभवू शकेल.
अगदी. पण मग ते हे स्पष्ट करतात की हे ज्ञान कोणासाठी आहे? ज्यांनी आत्मज्ञानाच्या आवडीपोटी स्वर्ग आणि संसाराची पर्वा केली नाही, त्यांच्यासाठीच हे आहे.
आणि इतरांसाठी?
मग आहे. ते केवळ इंद्रियांनी नाही, तर मनाने अनुभवायचे.
हे सगळं सांगायला खूप धैर्य लागत असणार, इतकं गहन तत्वज्ञान.
बरोबर. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, हे बुद्धीलाही कळायला कठीण आहे, पण माझे गुरु श्री निवृत्तीनाथ यांच्या कृपेचा दिवा माझ्यासोबत आहे, त्यामुळे हे शक्य होईल.
म्हणजे गुरुकृपेचं महत्त्व खूप आहे इथे.
खूप. जसा परीस लोखंडाचं सोनं करतो, तशी गुरुकृपा अशक्य वाटणाऱ्या गोष्टी शक्य करते. म्हणूनच अरूपाला रूप दाखवण्याचं आणि अतींद्रिय ज्ञान इंद्रियांद्वारे अनुभवण्याचं सामर्थ्य येतं, असं ते म्हणतात.
आता येऊया प्रत्यक्ष उपदेशाकडे. श्रीकृष्ण अर्जुनाला काय सांगतात? खरा योगी किंवा संन्यासी कोण?
श्रीकृष्ण म्हणतात श्लोक 6.1 की जो कर्माच्या फळाची अपेक्षा करत नाही, म्हणजे रिझल्टची चिंता करत नाही,
फक्त काम करतो
आणि आपलं कर्तव्य म्हणून कर्म करतो, तोच खरा संन्यासी आणि योगी आहे. फक्त अग्नी बाजूला ठेवणारा किंवा नुसतं काम सोडून बसणारा नव्हे.
म्हणजे फळाची अपेक्षा न करणं हे सगळ्यात महत्वाचं आहे.
अगदी. ज्ञानेश्वर म्हणतात, पृथ्वी झाडं उगवते पण फळाची अपेक्षा करते का? नाही ना. तसंच त्याचं कर्म असतं, निष्काम.
आणि दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे संकल्प सोडणं. श्लोक 6.2 म्हणतो, ज्याने संकल्प सोडला नाही तो योगी होऊ शकत नाही. हा संकल्प म्हणजे नक्की काय?
संकल्प म्हणजे केवळ इच्छा नाही, तर मी हे करतो आहे, मी करता आहे आणि मला याचं फळ हवंच, ही जी कर्तेपणाची आणि फळाच्या आसक्तीची भावना आहे ना, तो संकल्प.
अच्छा, म्हणजे मीपणा आणि फळाची आसक्ती.
बरोबर. ही भावना सोडल्याशिवाय खरं योग साधत नाही. म्हणूनच श्रीकृष्ण म्हणतात की योगी आणि संन्यासी हे तत्वतः एकच आहेत.
एकच आहेत कसे?
अहो, जसं एकाच माणसाला वेगवेगळ्या नावानं हाक मारतात किंवा एकाच गावाला जायला दोन वेगळे रस्ते असतात, तसं आहे. ध्येय एकच, फळाची आसक्ती आणि अहंकारी कल्पना सोडणं. जिथे हा संकल्प तुटतो तिथेच योगाचं सार आहे.
पण हे फळाची अपेक्षा न ठेवता कर्म करणं म्हणायला सोपं असलं तरी व्यवहारात आणायला खूप कठीण वाटतं नाही का? इतके प्रयत्न केल्यावर फळाची आशा नको का?
हाच तर सगळ्यात मोठा संघर्ष आहे आणि म्हणूनच तर पुढची पायरी आहे स्वतःच्या मनाला ओळखणं.
मनाला ओळखणं.
हो. श्रीकृष्ण पुढे खूप म्हणजे खूप महत्वाचा विचार सांगतात. श्लोक 6.5, उद्धरेदात्मनात्मनम.
उद्धरेदात्मनात्मनम म्हणजे?
आपला उद्धार आपणच करायचा आहे. आपणच स्वतःला खाली पाडू शकतो, म्हणजे आपणच आपले मित्र आणि आपणच आपले शत्रू आहोत.
आपणच आपले मित्र आणि शत्रू, हे कसं काय बुवा?
ज्ञानेश्वरांनी ह्यासाठी पोपटाचं एक सुंदर उदाहरण दिलंय. खूप छान येते.
सांगा ना.
एका नळीवर पोपट बसलेला असतो. ती नळी गरक्कन फिरते. पोपटाला वाटतं आपण खाली पडू, तो घाबरतो.
आणि त्याला वाटते की आपण नळीला चिकटलो आहोत, बांधले गेलो आहोत, म्हणून तो ती नळी अजून घट्ट पकडतो. खरं तर त्याचे पाय मोकळे असतात, तो उडून जाऊ शकतो.
अरेच्या.
पण भीतीमुळे आणि मी बांधला गेलोय या कल्पनेमुळे तो अजून अडकतो. तसंच आपलं होतं.
कसं?
आपण मी म्हणजे हे शरीर किंवा माझे विचार म्हणजे मी या कल्पनेनं स्वतःला बांधून घेतो. हा देहाभिमान, हा अहंकारच आपला शत्रू आहे. तो आपल्याला बांधून ठेवतो.
आणि मित्र कोण मग?
जेव्हा आपण हा खोटा अहंकार, ही देहाची कल्पना म्हणजे मी पोपट नळीला बांधला गेलो ही कल्पना सोडून देतो, तेव्हा आपणच आपले मित्र बनतो.
म्हणजे आपल्या आतच तीच शक्ती आहे जी आपल्याला बंधनात टाकते आणि तीच शक्ती आहे जी आपल्याला मुक्त करू शकते.
अगदी. सगळा खेळ आपल्या मनाचा आणि आपल्या धारणेचा आहे. ज्याने हा संकल्प, हा देहाभिमान वाढवला तो स्वतःचा शत्रू, आणि ज्याने हा मिथ्या अहंकार सोडला तो स्वतःचा मित्र.
हे सगळं ऐकून अर्जुनाच्या मनात नक्कीच प्रश्न आला असणार की हे सगळं ठीक आहे, पण हे चंचल मन आवरायचं कसं?
अगदी. आलाच. अर्जुन तेच विचारतो. तो म्हणतो, देवा हे मन इतकं चंचल आहे, इतकं हट्टी आणि बलवान आहे की त्याला आवर घालणं म्हणजे वाऱ्याला मुठीत पकडण्यासारखं कठीण आहे.
खरंय, वाऱ्याला कसं पकडणार मुठीत? यावर कृष्णाचं उत्तर काय होतं? मला वाटतं हे आज आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्वाचं आहे.
हो ना. कृष्ण मान्य करतात की हो बाबा, तू म्हणतोस ते खरं आहे, मन चंचल आणि आवरण्यास कठीण आहे. परंतु
परंतु म्हणजे आशा आहे.
हो, इथे आशेचा किरण आहे. कृष्ण म्हणतात, अभ्यासेन तु कौंतेय वैराग्येण च गृह्यते.
अभ्यास आणि वैराग्य.
अगदी. अर्जुना, अभ्यास म्हणजे सतत प्रयत्न करत राहणे आणि वैराग्य म्हणजे अनासक्ती. यांच्या सहाय्याने मनाला वश करता येतं.
या दोन गोष्टी कशा मदत करतात, अभ्यास आणि वैराग्य?
अभ्यास म्हणजे काय, तर मनाला पुन्हा पुन्हा खेचून आणायचं, ते भरकटलं की परत आणायचं, सतत प्रयत्न, चिकाटी सोडायची नाही. आणि वैराग्य म्हणजे ज्या गोष्टी गरजेच्या नाहीत, ज्या फक्त क्षणिक सुख देतात, ज्या फळांची आपण आज धरतो, त्याबद्दलची ओढ कमी करणं. ही दोन्ही शस्त्र एकत्र लागतात.
ज्ञानेश्वर महाराज म्हणतात ना की मनाची एक सवय आहे की कला जिथे गोडी लागते तिथे ते रमते.
बरोबर. मग त्याला हळूहळू आत्म्याच्या सुखाची, आतल्या शांततेची चटक लावली पाहिजे. एकदा ती गोडी लागली की ते बाहेर भटकायचं कमी होईल.
म्हणजे मनाला चांगल्या गोष्टींची सवय लावायची.
अगदी. आणि यासाठी आपल्या रोजच्या जगण्यात पण संतुलन हवं, नाहीतर काही उपयोग नाही.
म्हणजे?
श्रीकृष्ण सांगतात की अति खाणं किंवा अजिबात न खाणं म्हणजे उपाशी राहणं, अति झोपणं किंवा अजिबात न झोपणं हे दोन्ही योगासाठी वाईट आहे.
म्हणजे एक्स्ट्रीम्स टाळायला हव्यात.
बरोबर.
आहार, विहार म्हणजे फिरणं, आपली कामं, झोप, जागं राहणं, सगळं युक्त म्हणजे प्रमाणात असावं, बॅलन्स्ड. असं केलं तर हा योगा अभ्यास, हा मनावर ताबा मिळवण्याचा प्रयत्न सहज होतो, त्रासदायक वाटत नाही.
म्हणजे एक संतुलित जीवनशैली आणि सततचा अभ्यास, बरोबर? पण हा अभ्यास नेमका कसा करायचा? काही विशिष्ट पद्धत आहे का? म्हणजे आसन, प्राणायाम वगैरे?
हो, श्रीकृष्ण अष्टांग योगाचा मार्ग थोडक्यात सांगतात. त्यांनी एक सुंदर डोंगराचं रूपक वापरलंय.
डोंगराचं रूपक?
हो, जणू काही आपण एका डोंगरावर चढतो आहोत. यम नियमांच्या पायथ्यावरून सुरुवात करायची, मग आसनाच्या पायवाटेने जायचं, मग प्राणायामाचा अवघड कडा येतो, मग प्रत्याहाराचा निसरडा टप्पा जिथे इंद्रियांना आत वळवायचं असतं.
अवघड वाटतंय हे.
हो, पण अभ्यासाने शक्य आहे. मग येते धारणेची प्रशस्त वाट म्हणजे एकाग्रता, मग ध्यानाचं शिखर आणि शेवटी समाधी, जिथे साधक, साध्य आणि साधन एकरूप होतात.
वा, काय सुंदर प्रवास वर्णन केलंय. यात मग ती कुंडलिनी जागृती वगैरे गोष्टी पण येतात का? त्याबद्दल खूप गूढ असं ऐकलंय.
हो, याच अष्टांग योगाच्या अभ्यासात विशेषतः आसन, बंध आणि प्राणायामामुळे शरीरात एक ऊर्जा निर्माण होते. त्याने कुंडलिनी नावाची एक आंतरिक शक्ती जागृत होऊ शकते, असं वर्णन ज्ञानेश्वर महाराज करतात.
काय आहे ही कुंडलिनी शक्ती?
ज्ञानेश्वर तिचं खूप सुंदर वर्णन करतात. जणू काही 3.5 वेटोळ्यांची खाली तोंड करून झोपलेली एक तेजस्वी सर्पिण आहे ती. ती जागृत होते तेव्हा शरीरात प्रचंड उष्णता निर्माण होते.
बापरे! ती भुकेलेली असते म्हणे, आणि ती शरीरातल्या अशुद्धींना, जड तत्वांना खाऊन टाकते. त्यामुळे शरीर शुद्ध होतं. साधकाला सुरुवातीला भीती वाटू शकते, पण कृष्ण म्हणतात, भिवू नकोस.
आणि मग?
मग ती प्राण आणि अपान वायूला एकत्र आणते. इडा पिंगळा नाड्या एक होतात, षटचक्र भेदली जातात, शरीर हलकं होतं. ती शक्ती मग सुषुम्ना नाडीतून वर चढू लागते.
याचे काही परिणाम दिसतात का शरीरावर?
हो, असं वर्णन आहे की योग्याचं म्हातारपण जाऊन तारुण्य येतं, कांती सोन्यासारखी होते, त्याला दिव्य दृष्टी, दिव्य श्रवणशक्ती येते, पाण्यावर चालता येतं, हवेत उडता येतं, अशा सिद्धी प्राप्त होऊ शकतात असं म्हटलं आहे.
अच्छा, म्हणजे सुपर पॉवर सारखं काहीतरी.
तसं म्हणता येईल, पण ज्ञानेश्वर आणि श्रीकृष्ण सावध करतात की या सिद्धींमध्ये अडकायचं नाहीये. मग अंतिम ध्येय काय आहे?
अंतिम ध्येय आहे ही कुंडलिनी शक्ती ब्रह्मरंध्रात म्हणजे डोक्याच्या सर्वात वरच्या भागात पोचणं. तिथे ती सो अहम म्हणजे ते ब्रह्म मीच आहे या भावाने परमात्म्याशी एकरूप होते. जशी नदी समुद्राला मिळते तशी ती शक्ती शिवात विलीन होते.
हीच का ती योगारूढ अवस्था?
या अवस्थेपर्यंत पोचण्याच्या मार्गावरची ही महत्वाची पायरी आहे. पण योगारूढ म्हणजे ज्याचं मन पूर्णपणे जिंकलं गेलं आहे, जो स्थिर झाला आहे.
मग ह्या योगारूढाची लक्षणं काय? कसा असतो तो?
श्रीकृष्ण सांगतात श्लोक 6.4, ज्याच्या इंद्रियरूपी घरात आता विषयांचं येणं जाणं थांबलं आहे, म्हणजे बाहेरच्या गोष्टी त्याला खेचत नाहीत, तो आत्मज्ञानाच्या आनंदरूपी खोलीत शांत पहुडलेला असतो.
सुखदुःखाचं काय?
सुख आलं काय किंवा दुःख आलं काय, त्याचं मन विचलित होत नाही. तो कर्म करतो पण फळाची इच्छा ठेवत नाही. तो देहात असूनही नसल्यासारखा, म्हणजे अलिप्त असतो. जागृतीत असूनही झोपल्यासारखा, म्हणजे जगाच्या गोंधळात असूनही शांत.
ही अवस्था म्हणजे मनावर पूर्ण विजय मिळवल्यासारखंच आहे की?
अगदी. आणि मग श्रीकृष्ण सांगतात की ज्यानी असं मन जिंकलं आहे, जो शांत झाला आहे, श्लोक 6-7, त्याला परमात्मा वेगळा नाही, तो परमात्म्यातच स्थिर झालेला असतो.
कसं?
जसा सोन्यातला मळ निघून गेल्यावर ते शुद्ध सोनं होतं ना, तसं मनातला तो संकल्प, ती अशुद्धी गेल्यावर जीव ब्रह्मरूप होतो.
मग अशा योग्याचं जगाकडे बघणं कसं बदलतं? तो कसा वागतो लोकांशी?
इथे येतो सर्वात महत्वाचा आणि सुंदर भाग, समदर्शन किंवा समतत्व.
समदर्शन.
हो, म्हणजे सगळ्यांना सारखं पाहणं.
हो.
अशा योग्याला मातीचा ढेकूळ, रस्त्यावरचा दगड आणि सोनं हे सगळं सारखंच वाटतं.
श्लोक 6-8.
कारण त्याला त्या वस्तूंच्या पलीकडचं सत्य दिसतं. सगळं एकाच तत्वाचं बनलेलं आहे हे त्याला कळतं.
आणि माणसं, मित्र, शत्रू, नातेवाईक, अनोळखी, सज्जन, पापी यांच्याबद्दल काय?
तो या सगळ्यांना समभावाने पाहतो. श्लोक 6-9. कोणी मित्र आहे म्हणून जास्त प्रेम नाही, कोणी शत्रू आहे म्हणून द्वेष नाही, कोणी मदत केली काय किंवा नाही केली काय, कोणी चांगलं म्हटलं काय किंवा वाईट म्हटलं काय, त्याच्यासाठी सगळं समान.
असं कसं शक्य आहे?
कारण त्याला अनुभव आलेला असतो की हे सर्व भेद वरवरचे आहेत, आतून मूळ तत्व एकच आहे. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात त्याला मीच विश्व आहे असा बोध झालेला असतो.
मीच विश्व आहे.
हो, जसा सोनार जाणतो की हे सगळे वेगवेगळे दागिने आहेत ना, बांगडी, हार, अंगठी, पण हे सगळे मुळात एकाच सोन्याचे बनलेले आहेत, तसा तो योगी जाणतो की हे सगळे जीव, हे सगळे आकार एकाच परब्रह्मरूपी सोन्याचे बनलेले आहेत.
म्हणजे त्याची बुद्धी सगळीकडे हे साम्यच बघते.
अगदी. त्याची बुद्धी चराचरात एकत्वाची ओझरी करते. असा पुरुष म्हणजे चालता बोलता तीर्थराजच असतो.
हीच ती अवस्था आहे का जिथे श्रीकृष्ण म्हणतात, जो मला सर्वत्र पाहतो आणि सर्वांना माझ्यात पाहतो, तो माझ्यापासून वेगळा होत नाही आणि मी त्याच्यापासून वेगळा होत नाही?
अगदी बरोबर. श्लोक 6.30 आणि 6.31 मध्ये हेच सांगितलं आहे. जो मला म्हणजे परमात्म्याला सर्वत्र पाहतो आणि सर्वांना माझ्यातच पाहतो, तो कधीही माझ्यापासून दूर जात नाही आणि मी त्याच्यापासून दूर जात नाही.
म्हणजे देव आणि भक्त एकरूप होतात.
हो, असा योगी सर्व भूतांमध्ये असलेल्या मलाच एकत्वाने भजतो.
तो जगात कसाही वावरत असला तरी तो माझ्यातच असतो. दिवा आणि त्याचा प्रकाश जसा वेगळा नसतो तसा तो योगी आणि परमात्मा एकरूप असतात.
आणि मग सर्वात श्रेष्ठ योगी कोण, याची काही व्याख्या दिलीये का?
हो, दिली आहे. श्रीकृष्ण म्हणतात, श्लोक 6:32, जो सुख असो वा दुःख इतरांना स्वतःप्रमाणेच मानतो.
इतरांना स्वतःप्रमाणे मानतो म्हणजे?
म्हणजे दुसऱ्याचं सुख ते आपलं सुख आणि दुसऱ्याचं दुःख ते आपलं दुःख मानतो. याला आत्मौपम्य म्हणतात. ज्याला हे संपूर्ण त्रैलोक्यच मी आहे असा अनुभव आला आहे तो सर्वश्रेष्ठ योगी.
म्हणजे केवळ स्वतःच्या नाही, तर इतरांच्या सुखदुःखातही समरस होणं.
बरोबर. म्हणून अर्जुनला सांगतात की अर्जुना, याच समत्वाची उपासना कर, याच दृष्टीचा अभ्यास कर, याहून मोठी प्राप्ती दुसरी कोणतीही नाही.
हे सगळं ऐकून अर्जुन काय म्हणतो? त्याला हे शक्य वाटतं का स्वतःसाठी?
हेच तर, हे सगळं ऐकून श्रोते ज्ञानेश्वरांच्या निरूपणावर खूप खुश होतात. पण अर्जुन म्हणतो, देवा, ही सगळी लक्षणं तर खूप छान आहेत, पण माझ्या अंगी कुठे ती? माझं मन तर इतकं चंचल आहे.
त्यांनी ती वाऱ्याची उपमा दिली होती ना?
हो, तो म्हणतो हे वाऱ्याला अडवणं इतकं कठीण आहे, पण देवा, तुम्ही जर मार्गदर्शन कराल तर मी नक्की प्रयत्न करेन. मी ब्रह्म होऊ शकेन, तुम्ही सांगाल तसा अभ्यास करेन.
म्हणजे अर्जुन प्रामाणिकपणे आपली अडचण सांगतो आणि मदतीची अपेक्षा करतो.
अगदी. आणि हे ऐकून कृष्णाला खूप आनंद होतो. त्यांना खात्री पटते की अर्जुनाच्या मनात खरंच वैराग्य आहे आणि त्याला ब्रह्मत्वाची तळमळ लागलीय. त्यामुळे त्याला सांगितलेला अभ्यास वाया जाणार नाही. हा योग्य शिष्य आहे.
Dnyaneshwari त मध्ये मध्ये असं कृष्ण आणि अर्जुनाच्या नात्याबद्दल पण येतं ना?
हो, ज्ञानेश्वर महाराज कृष्णाच्या अर्जुनावरील प्रेमाबद्दल खूप सुंदर सांगतात. ते म्हणतात की कृष्ण अर्जुनाला थेट तूच ब्रह्म आहेस असं पटकन सांगत नाही.
का नाही सांगत?
कारण तसं सांगितलं तर देव आणि भक्त यांच्यातलं ते प्रेमळ नातं, ती ओढ संपून जाईल. कृष्ण अर्जुनाला इतका मानतो की तो जणू त्याच्या मैत्रीचा आरसाच आहे. इतकं प्रेम आहे त्यांच्यात.
वा, खूप सुंदर आहे.
तर असं हे सहाव्या अध्यायाचं निरूपण आहे. आत्मसंयम, मनावर विजय आणि समत्वाची दृष्टी.
तर Dnyaneshwari च्या सहाव्या अध्यायातील या चिंतनातून काही गोष्टी एकदम स्पष्ट होतात. खरा योगी तो जो फळाची अपेक्षा न ठेवता संकल्प सोडून कर्तव्य म्हणून कर्म करतो.
बरोबर. आणि आपलं मनच आपला मित्र आणि शत्रू आहे. त्याला अभ्यास आणि वैराग्याने जिंकता येतं. त्यासाठी संतुलित जीवन आवश्यक आहे.
आणि अंतिम ध्येय आहे ती समत्वाची अवस्था, जिथे सर्व भेद गळून पडतात आणि सगळीकडे एकच परमात्मा तत्व दिसतं.
केवळ बाहेरच्या क्रिया नाहीत, तर ही आंतरिक दृष्टी आणि मनाची स्थिरता महत्वाची आहे.
अगदी. हठयोगाच्या क्रिया किंवा कुंडलिनी जागृती वगैरे या प्रवासातल्या पायऱ्या असू शकतात, पण साध्य आहे ते समत्व आणि परमात्म्याशी एकरूपता.
तो पोपटाचा दृष्टांत काही केल्या विसरत नाही. आपण स्वतःला कशात अडकवून ठेवलं आहे आणि त्यातून बाहेर पडण्याची किल्ली पण आपल्याच हातात आहे, हे किती खरंय.
हो ना. आणि शेवटचा विचार, आजच्या जगात जिथे आपलं लक्ष सतत दुसरीकडे खेचलं जातं, मोबाईल, सोशल मीडिया, बातम्या, हजार इच्छा, तिथे हजारो वर्षांपूर्वी सांगितलेला हा अभ्यास आणि वैराग्य यांचा मार्ग किती महत्वाचा वाटतो, नाही का?
खरंच.
खरंच शक्य आहे का या सगळ्या गोंधळातही मनाला शांत करून ती समत्वाची दृष्टी मिळवणं? हा विचार प्रत्येकाने करायला हवा असं मला वाटतं.
रामकृष्ण हरी. जर हा भक्तिमय व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा पाठिंबा आमच्यासाठी.